आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ यांच्या वतीने आज Nandurbar येथे जगन्नाथ रथयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या जगन्नाथ रथयात्रेचे Nandurbar मध्ये यंदाचे तिसरे वर्ष आहे. या रथयात्रेला शहरातील संजय टाउन हॉल येथून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मोठा मारुती, जळका बाजार, सोनार गल्ली, गणपती मंदिर, द्वारकाधीश मंदिर, नगरपालिका मार्गे अंधारी चौक व पुन्हा संजय टाउन हॉल येथे ही रथयात्रा आणण्यात आली. येथे जगन्नाथ रथयात्रा आल्यानंतर महाआरती करण्यात आली. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाच्या वतीने आयोजित रथयात्रेत हजारो भाविकांनी सहभाग घेतला होता. भाविक रथयात्रेत भक्तिरसात तल्लीन झालेले दिसून आले.
आज जावे गंगा काजे परमारथाला. आज जावे गंगा काजे परमारथाला.